निर्णय घेऊ शकेल. अटल बिहारी वाजपेयी यांनी स्वाभिमानाच्या कविता केल्या, त्यांनी संवेदनशीलतेच्या कविता केल्या आणि अटल बिहारी वाजपेयींच्या या सगळ्या कविता आजही आपल्याला प्रेरणा देतात. छोटे मन से कोई बडा नहीं होता, टूटे मन से कोई खडा नहीं होता, ही अटल बिहारी वाजपेयींची अत्यंत अत्यंत लोकप्रिय कविता. चार ओळीमध्ये माणसाच्या जीवनाचं गांभीर्य त्यांनी मांडलं आणि ते नुसतं मांडलं नाही तर ते जगले. प्रधानमंत्री झाल्यावर त्यांनी जे महत्वाचे पहिले निर्णय घेतले त्या निर्णयामध्ये आपण शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे, शेतीला उद्योगाचा दर्जा दिला पाहिजे, म्हणून त्यांनी पीक विम्याची योजनेचा जन्म जो आहे, त्याचं बीजारोपण जे आहे ते अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री असतानाच्या काळामध्ये झालं. आणि आज त्या बीजाचं मोठं वृक्ष वटवृक्ष करण्याचं काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या काळामध्ये होत आहे. अनेक वर्ष शेतकऱ्यांना अधिकार देऊ, शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव देऊ, मधल्या व्यापाऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची पिळवणूक टाळण्यासाठी निर्णय घेऊ, कायदे करू, असं प्रत्येकाने म्हणलेलं आहे. आज जे विरोधक करतायचा प्रयत्न करतायत, आव म्हणून आंदोलन करतायत, त्या सगळ्यांच्या घोषणापत्राला एकदा आपण बघा, प्रत्येकाच्या घोषणापत्रामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाला हक्काचा भाव देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज जास्तीत जास्त ज्या APMC आहेत, ज्या सगळ्या मार्केट कमिटी आहेत, त्यांना सक्षम करून व्यापाऱ्यांनी शेतकऱ्याचं शोषण करू नये अशा प्रकारचा कायदा आणण्याचा प्रत्येकाच्या घोषणापत्रात आहे. पण कोणी करण्याची हिंमत केली नाही. आज जे जे मोठे मोठे पक्षाचे मोठे मोठे नेते या कायद्यामध्ये काही चुका करतायत, त्यांचे लेखी पत्र आणि त्यांच्या लेखी सूचना सुद्धा आज आपल्या रेकॉर्डवर आहेत. आणि यामुळे आज हा जो कायदा आहे तो सामान्य माणसाच्या आणि शेतकऱ्याच्या बळीराजाचा हिताचा आहे. अहो, बळीराजात नाही तर काय? आपण 72ला या देशाने सगळ्यात भीषण दुष्काळ बघितला. त्या दुष्काळामध्ये अन्नाचा दुष्काळ होता, लोकांना खायला नव्हतं. आता आपण दुष्काळ बघतोच आहे, आम्ही पण दुष्काळ बघितले, मंत्री असताना बघितले, आमदार असताना बघितले, एक नागरिक म्हणून बघितले, पण अन्नाचा भीषण दुष्काळ आपल्याला 72 साली या देशाने बघितला, जेव्हा लोकांना खायला नव्हतं. आणि आता जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये एवढ्या कोरोनाच्या महामारीत सुद्धा विक्रमी उत्पादन करण्याचं काम माझ्या या घाम गाळणाऱ्या शेतकऱ्यांनी केलेलं आहे. तर एवढ्या कोरोनाच्या काळामध्ये, महामारीच्या काळामध्ये लोकांच्या तोंडामध्ये घास जावा, अन्नाचा दुष्काळ पडू नये आणि यासाठी जर शेतकरी काम करत असेल तर त्याच्या हक्काचे, त्याच्या घामाचे त्याला दाम मिळाले पाहिजे की नाही, असा साधा सवाल सामान्य शेतकऱ्याच्या मनामध्ये. सवाल विचारणं हे कधी काँग्रेसच्या राजवटीत शक्यच नव्हतं. ही राजवटच अशी होती की लोक अडाणी राहावे, लोकांना कायदे कळू नये, लोक हे मागासलेले राहावे, असं राज्य अनेक वर्ष काँग्रेसने केलं. अटल बिहारी वाजपेयींनी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आणली. काय म्हणायचे अटल बिहारी वाजपेयी? आपल्या शरीरामध्ये जशा रक्तवाहिन्या असतात तसे या देशामध्ये रस्ते असले पाहिजे. रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉक आल्यावर काय होतं?
हार्ट अटॅक येतो. तसं जर आपल्या देशामधल्या रक्तवाहिन्यांवर ब्लॉक आला तर त्या गावाचा विकास थांबतो, त्या गावाचा विकास थांबतो. आज त्याच्यावरच आधारित प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी प्रचंड मोठं बजेट हे ग्रामीण विकासासाठी दिलं. मी ग्रामीण विकास मंत्री होते. कधीही खेड्यांना जोडणारे रस्ते हे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ही केंद्राची आहे. आम्ही राज्यामध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आणली आणि मला आठवतं रायगड जिल्ह्यामध्ये आम्ही जवळपास शेकडो कोटी रुपयांचे रस्ते दिले. तुम्ही जर आता रायगड जिल्ह्यामधल्या कुठल्याही छोट्या रस्त्यावर गेला तर तुम्हाला त्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेची पाटी दिसते. इव्हन माझा मुलगा मला म्हणतो, मम्मी तुझा रस्ता म्हणजे हा रस्ता माझा आहे. मग तो रायगडमध्ये असेल, कोल्हापूरमध्ये असेल, औरंगाबादमध्ये असेल, नाही तर बीडमध्ये असेल, या राज्याच्या ग्रामीण भागाचा विकास झाला पाहिजे. का विकास झाला पाहिजे? कारण तो बळीराजा जे पिकवतोय तो शहरामध्ये नेऊन विकला पाहिजे, त्याला त्याच्या घामाचा दाम मिळाला पाहिजे. ही साधी भावना आम्हाला आमच्या संस्कारातून आमच्या प्रधानमंत्र्यांनी शिकवली. आज 18,000 कोटी कशाला मिळतात? 9,000 कोटी कुटुंबांना आपण जोडतोय. आपली शेतकरी सन्मान योजना अत्यंत लोकप्रिय झाली. 6,000 रुपये जर शेतकऱ्याला अडचण आली, बियाणे विकत घ्यायला परिस्थिती नाही, ऊन जास्त झालं, पाऊस जास्त झाला, अशा परिस्थितीमध्ये त्या शेतकऱ्याला कुठेतरी न्याय देण्याचं काम हे करण्यासाठी ही योजना. त्याला कोणाच्या दारात जावं लागू नये, त्याला कोणाच्या समोर पदर पसरावा लागू नये, जो सगळ्यांचा अन्नदाता आहे त्याला अन्नविना तडफडून मरावं लागू नये, याच्यासाठी अत्यंत संवेदनशीलपणे विचार करून प्रधानमंत्र्यांनी योजना आखली आहे. प्रधानमंत्र्यांच्या योजनांना जर तुम्ही पाहिलं तर या प्रधानमंत्र्यांच्या योजनांना आत्मनिर्भर भारत हे त्यांचं जे स्वप्न आहे ते किती योग्य आहे. का आपल्या देशाने आत्मनिर्भरतेकडे पहिल्यांदा पाऊल उचललं नाही? 47 साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, का आपल्याला अनेक वर्ष वाट बघावी लागली आत्मनिर्भरतेकडे आपलं पाऊल उचलण्यासाठी? हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण समाज आत्मनिर्भर झाला तर जे राजकारणी समाजाच्या जीवावर मोठे होण्याचा प्रयत्न करतात, स्वतःच्या घराला मोठं करण्याचा प्रयत्न करतात, त्यांचा फावत नाही. आणि आता narendra modi ंनी समाज आत्मनिर्भर करण्याकडे नेलेला आहे. म्हणजे या देशातला शेतकरी असेल तो आत्मनिर्भर झाला पाहिजे, शेतकऱ्याच्या घामाला दाम मिळाला पाहिजे, त्याच्या पिकाला भाव मिळाला पाहिजे, त्याचं व्यापाऱ्यांचं शोषण नाही झालं पाहिजे, शेतकऱ्यांना आत्मसन्मान मिळाला पाहिजे, त्याच्या पिकाचं नुकसान झालं तर त्याला विमा मिळाला पाहिजे, त्याच्या पिकाचं नुकसान नाही झालं आणि चांगलं पीक आलं तर त्याला भाव मिळाला पाहिजे. तो भाव कुठे मिळाला पाहिजे ही चॉईस त्याच्याकडे पाहिजे, कुठे विकायचा हा या प्रकारचा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे. मला आठवतं जेव्हा मुंडे साहेब जेव्हा 95 ते 99 आपलं शिवशाहीचं सरकार होतं, आपलं भारतीय जनता पार्टीचं जेव्हा सरकार होतं, तेव्हा मुंडे साहेबांनी झोनबंदी हा निर्णय घेतला होता, जो हा कायदा उठवला होता. कारण आपल्या भागातला ऊस दुसऱ्या भागात घालता येत नव्हता, कारखानदाराच्या समोर जोडे झिजवावे लागायचे. आमच्या भागातला हा प्रश्न आहे. हेच प्रश्न वेगळ्या पिकासाठी तुमच्या भागात होते, पण या भागामध्ये लोक शेतकऱ्याला स्वतःच्या पिकाचा मालक बनवायचा, त्याला ज्या कारखान्याला माल द्यायचा आहे तो कारखान्याला माल द्यायचा, त्याला स्वातंत्र्य देण्याचा निर्णय घेतला.
अशा प्रकारे शेतकऱ्यांना स्वातंत्र्य देण्याचा निर्णय आता प्रधानमंत्री narendra modi घेतला. मग शेतकऱ्याला स्वातंत्र्य मिळालं, पिकाला भाव मिळाला, मग गावाचा विकास झाला पाहिजे. ग्रामीण विकासाला केंद्रबिंदू मानून सगळ्या योजना डिझाईन झाल्या, मोठ्या मोठ्या रस्त्याच्या योजना झाल्या. आता हा शेतकऱ्याचा मोठ्या प्रकारे त्यांना पीक मिळालं, खूप सारा त्यांना आमदनी होणार आहे. पण हे ठेवायचं कुठे? आपल्याकडे गोडाऊनची व्यवस्था नाही. 1 लाख कोटी रुपये खर्च करून इन्फ्रास्ट्रक्चर जे शेतीवर आधारित आहे त्या इन्फ्रास्ट्रक्चरला पैसे देण्याचं काम नरेंद्र मोदीजींच्या सरकारने केलं. त्यामुळे छोटे छोटे गोडाऊन तयार झाले, छोट्या छोट्या व्यवसायाला त्याच्यामधून चालना मिळाली. याचबरोबर या शेतकऱ्यांना निर्णय घेत असताना त्यांच्या पिकाला भाव मिळाला, त्या शेतकऱ्याचा मुलगा शिकला पाहिजे, त्याला रोजगार मिळाला पाहिजे. जो शिकेल प्रत्येक त्याला रोजगार मिळाला. रोजगार हा शब्द लक्षात घ्या बंधू भगिनींनो, रोजगार म्हणजे नोकरी नाही, रोजगार म्हणजे स्वतःला आत्मनिर्भर बनवण्याची क्षमता. मग त्याच्यासाठी स्टार्टअप सारख्या योजना झाल्या, वेगवेगळ्या उद्योगांना चालना देण्याच्या योजना केल्या. ज्याला कोणती बँक उभं करत नाही त्याची गॅरंटी घेऊन सरकारने त्याला स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी निर्णय घेतले. आणि म्हणून या भारतातला युवा उभा राहायला पाहिजे याच्यासाठी नरेंद्र मोदींच्या निर्णयांनी योगदान मोठ्या प्रमाणात दिलं. आणि आत्मनिर्भर भारत करत असताना आत्मसन्मान सुद्धा देण्याचं काम त्यांनी केलं. माझी माय माऊली सकाळच्या अंधारामध्ये शौचाला बाहेर जात होती, तिच्या डोळ्यामधली लाज, तिच्या डोळ्यामधली अडचण प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी समजावून घेतली आणि स्वच्छ भारत ही योजना दिली. आणि आज बघा, भारतामध्ये कौतुकास्पद गोष्ट आहे की आज ज्या भारतामध्ये फक्त 42% महाराष्ट्रात, तुमच्याकडे जास्त चांगलं प्रमाण होतं, स्वच्छ भारतचं खूप चांगलं काम रायगड जिल्ह्याने केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये 42%, 38%, काही ठिकाणी 30%, काही राज्यात 17-18% लोकांकडे शौचालय होतं. ही परिस्थिती होती. आज सगळ्या ज्यांचं जे आपण निकष काढले, जेवढी आपण नोंद केली त्या सगळ्यांना शौचालय आहे. आणि आज भारत स्वच्छतेकडे जाण्याचे फार मोठे प्रभावी असं त्यांनी पाऊल उचललं. चुलीसमोर बसून स्वयंपाक करणाऱ्या माऊलीच्या डोळ्यात अश्रू पुसण्याचं काम केलेलं आहे, कारण त्यांच्या माऊलीनी चुलीपुढे बसून स्वयंपाक केला. ज्याच्या आईने चुलीसमोर स्वयंपाक केलाय, ज्याच्या आईने सरबत वेचायला गेले, ज्यांना शाळेमध्ये बिना चपलेचा अंगाने जावं लागत होतं, वडील चहा विकून आपल्या जीवनाचा उदरनिर्वाह करत होते, ज्यांनी गरिबी नुसती बघितली नाही तर ती जगली आहे. गरिबी मोठ्या मोठ्या पुस्तकांमध्ये आणि मोठ्या मोठ्या एक्झिबिशनमध्ये, फोटोमध्ये मांडलेली नाही पाहिली, ती स्वतःच्या जीवनामध्ये जगली आहे. त्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी गरिबांसाठी योजना केली. गरिबांचा उल्लेख करताना ते दरिद्र नारायण असा उल्लेख करतात, म्हणजे गरिबाला ईश्वराच्या ठिकाणी ते सन्मान देतात. आणि जर ईश्वराला खायला नाही, ईश्वराला घालायला नाही, ईश्वराला राहायला नाही, तर कसं जगायचं? सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज देशामध्ये कुणी बेघर राहू नये ही योजना narendra modi ंनी प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून निर्माण केली आणि अत्यंत वेगवेगळ्या पद्धतीने या योजनांना वाट करून दिली, प्रचंड प्रमाणात निधी करून दिला. स्वतः मी ग्रामविकास मंत्री असताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते एका दिवशी 3 लाख लोकांना मी घराच्या चाव्या दिल्या, एका दिवशी घरकुलाच्या चाव्या. आणि आज तुम्ही सगळे ग्रामपंचायतचे लोक आहेत, सरपंच आहेत, घरकुलाचं फार मोठ्या प्रमाणात काम हे गेल्या अनेक वर्षामध्ये झालं. आणि म्हणून या अशा योजनांना आपण सन्मान दिला पाहिजे, या योजनांमधून देश घडवला पाहिजे. ते सगळं सोडून विरोधक फक्त नावाला विरोध करत असतील आणि योजनांच्या माध्यमातून आपल्या राजकारणाची पोळी भाजू शकत असतील किंवा प्रयत्न करत असतील तर माझ्या देशाची जनता गरीब आहे, माझ्या देशातील जनता पण आत्मसन्मान तिला आहे आणि ती खुळी नाही, ती हुशार आहे. आणि म्हणूनच त्यांनी दरवेळी आपला निर्णय ठणठणीतपणे आणि योग्यपणे बजावलेला आहे. मी आपल्या सर्वांना या निमित्ताने आवाहन करते, आता आपल्याला प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनातून या योजनेविषयी अत्यंत विस्तृत माहिती ते आपल्याला देणार आहेत. प्रधानमंत्री जे दिवसातले 17 तास काम करतात, पहाटे 4 वाजता उठतात, किती कष्ट आहे आणि प्रत्येक योजना ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे, शरीराने पोहोचता येत नाही, आम्हाला त्यांचे दूत म्हणून पाठवत आहेत. योजना स्क्रीनच्या माध्यमातून सगळ्यांशी संवाद साधतायत. अत्यंत पीडित शोषित आदिवासी भागातील महिलांचे, युवकांचे प्रश्न असो, मुलांचे प्रश्न असो, कुपोषणाचे प्रश्न असो, सगळ्या बाबतीमध्ये स्वतः जातीने लक्ष देतात. महिलांचं सक्षमीकरण असो, महिलांना स्वतःच्या पायावर उभं करणं असो, त्यांना सुरक्षा देणं असो आणि गर्भातल्या मुलीचा जन्म घेण्याचा अधिकार तिला देणं असो, या एवढ्या बारीक गोष्टींवर सुद्धा प्रधानमंत्री स्वतः जातीने लक्ष देतात. मला वाटतं आज आपण या चांगल्या योजनेचं स्वागत प्रधानमंत्र्यांच्या उपस्थितीत होत असलेल्या या योजनेचं, त्यांच्या हस्ते होत असलेल्या या योजनेचं स्वागत अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने, दुसऱ्या दिनाच्या निमित्ताने होत आहे. मनापासून आपण सर्वांनी स्वागत केलं पाहिजे. आपण सर्व या योजनांचा लाभ घेऊन हा देश आत्मनिर्भर बनवण्याकडे आपल्या वाटचालीमध्ये भक्कम पावलं उचलली पाहिजे असं या निमित्ताने मी आपल्याला सर्वांना सांगते आणि आपल्या सर्वांची रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.